हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल एक गोड पदार्थ तयार करणार आहोत आणि ते म्हणजे बेसनाच्या दाणेदार वड्या. तुम्ही याला बेसन बर्फी असंही म्हणू शकता आणि मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. बरेचदा बेसनाच्या वड्या करताना पाक कच्चा राहतो किंवा कडक होतो, पण आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होईल आणि पहिल्याच प्रयत्नात तुमच्या वड्या एकदम परफेक्ट बनून तयार होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला एका कढईमध्ये तीन कप बेसन घ्यायचं आहे. मेजरमेंट आपल्याला फिक्सच ठेवायचं आहे, कुठल्याही एका मापाने मोजून घ्यायचं आहे. तर मी कढईमध्ये तीन कप बेसन घालून घेणार आहे आणि त्यानंतर याला आपल्याला तीन ते चार मिनिट स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तूप न घालताच भाजायचं आहे. असं भाजून घेतल्याने बेसन थोडं हलकं होतं आणि बेसनाच्या वड्या दाणेदार व्हायला मदत होते. तर आता इथे मी याला तीन ते चार मिनिट भाजून घेणार आहे. आता इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत बेसन भाजून. आता यात घालून घ्यायचे आपल्याला तूप. तर इथे आपल्याला तीन कप बेसन आहे, त्यासाठी एक कप तूप लागणार आहे. तर यात आता आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूप आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे. तर आता मी अर्ध तूप घातलेलं आहे आणि आता परत थोडंसं बाकीचं उरलेलं घालून घेणार आहे. आणि आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे आणि लागेल तर परत यात आपल्याला तूप घालायचं आहे. तर आता मिक्स करून झालेलं आहे. या स्टेजवर आपल्याला बेसन भाजताना थोडा त्रास होतो, हात दुखतो, पण आपल्याला सतत हलवत हे बेसन स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे. तर आता मला तूप कमी वाटलं तर मी परत इथे एक टेबलस्पून इतकं तूप घालून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यात तूप घालायची गरज नाही आहे. आता जसं जसं हे बेसन भाजून होईल तसं तसं हे मिश्रण सैल व्हायला लागेल आणि तूप सोडायला लागेल. तर याला आपल्याला ही प्रोसेस करताना स्लो फ्लेमवरच करायची आहे आणि काळजी घ्यायची आहे, नाहीतर कढईला चिकटण्याची शक्यता असते आणि बेसन करपण्याची शक्यता असते. म्हणून सतत हलवत स्लो फ्लेमवरच आपल्याला हे करायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की बेसनाचा रंग बदलायला लागलेला आहे. इथे आता ऑलमोस्ट आपलं बेसन भाजून तयार झालेलं आहे आणि बरंच पातळ झालेलं आहे हे मिश्रण आणि याला कलरही खूप छान आलेला आहे. आता आपल्याला यात घालायचं आहे अर्धा कप खवा. तर मी खवा घालते आहे, तुम्ही इथे दूधही घालू शकता अर्धा कप. खवा घातल्याने बेसनाच्या वड्या छान दाणेदार होतात आणि चवही खूप अप्रतिम अशी होते. आता हे मिक्स करायचं आहे आणि खवा बेसनामध्ये एकजीव होतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर खवा घातल्यानंतर जास्त वेळ लागत नाही आणि दोन मिनिटातच हे तयार होतं भाजून आणि बेसनासोबत खवाही भाजला जातो.
तर आता इथे हे झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे संपूर्ण बेसन भाजून घ्यायला मला सुरुवातीपासून ते आतापर्यंत वीस ते पंचवीस मिनिट लागलेले आहेत. आता इकडे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे साखर घेते आहे. तर इथे दीड कप साखर घेणार आहे मी. तर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही दोन कपही साखर घेऊ शकता. तर जेवढी साखर आहे त्याच्या अर्ध आपल्याला यात पाणी घालायचं आहे. तर मी दीड कप साखर घेतली, त्यासाठी पाऊण कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही साखर वितळतपर्यंत आपल्याला हे सतत हलवायचं आहे. आणि आता इकडे छान उकळी आलेली आहे आणि साखरही वितळलेली आहे. पाक आपल्याला इथे एकतारीच करायचा आहे. तर आता इकडे पाक होतो आहे तोपर्यंत आपल्याला इकडे एका प्लेटला तूप लावून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. संपूर्ण प्लेटभर मी तूप पसरवून लावलेला आहे. आता इकडे आपला पाक शिजत आलेला आहे. आता यात घालते आहे मी केसर. केसर घातल्याने कलर छान येतो. मी केसरच घातलेला आहे, मी बाकी काही कलर वगैरे घालणार नाही आहे. आता इथे आपला पाक ऑलमोस्ट तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की चमच्यातनं जो थेंब खाली पडत आहे त्यातनं एक तार निघत आहे. या पद्धतीनेही तुम्ही चेक करून बघू शकता. तर तुम्ही बघू शकता की इथे छान तार येत आहे. तर याच पद्धतीचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर आता यात आपल्याला घालायचा आहे एक चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ किसून घालायची आहे. तर आता याच्यामध्ये मी जायफळ किसून घालून घेते. आता इथे आपला पाक पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि मी गॅसही बंद केलेला आहे. आता इकडे गॅसवर कढई ठेवायची आहे आणि गॅस ऑन करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता हा गरमागरम पाक घालून घ्यायचा आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना आपल्याला गॅस ऑनच ठेवायचा आहे आणि स्लो फ्लेमवरच करायचं आहे आणि जोपर्यंत बबल्स येत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर या प्रोसेसला जास्त वेळ लागत नाही, दीड ते दोन मिनिटच आपल्याला हे करायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की इथे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्याला टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे यात जर काही एअर असेल तर ती निघून जाईल. आता यावर ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहे आणि आता याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. तर आता हे थोडं थंड झालेलं आहे.
म्हणजे कोमटच आहे. आता याला आपण सिल्वर वर्क लावणार आहोत आणि कोमट असतानाच याला आपल्याला कट करायचं आहे. जर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही याला कट कराल तर त्याचे तुकडे पडतील आणि वड्या व्यवस्थित होणार नाही, म्हणून कोमट असतानाच याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याला कट करून घेते आहे आणि आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर आता इथे हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता जिथनं आपण कट लावलं होतं त्याच्यावरून परत एकदा चाकू फिरवून घ्यायचा, म्हणजे ह्या वड्या ज्या आहेत त्या इझिली निघतात. तर अशा पद्धतीने मी परत एकदा चाकू फिरवून घेते, म्हणजे या बेसन वड्या इझिली निघतील. तर आता तुम्ही इथे बघू शकता की या बेसन वड्या किती इझिली निघत आहे, अजिबात ताटाला चिकटलेल्या नाही आहे आणि एकदम परफेक्ट अशा झालेल्या आहे. आणि याला रंगही फार सुरेख आलेला आहे आणि खूप छान दिसत आहे आणि चवही फार अप्रतिम अशी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता इझिली तुटत आहे आणि सॉफ्ट झालेल्या आहे आणि अगदी दाणेदार अशा झालेल्या आहे. तर बेसन वड्या करताना अशा टिप्स आहे की बेसन आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन जर कच्चं राहिलं तर वड्या खाताना टाळूला चिकटतील. आणि दुसरं म्हणजे पाक आपल्याला एकतारीच करायचा आहे. पाक जर कच्चा राहिला तर वड्या नरम होतील आणि जर पाक कडक झाला, एकतारीपेक्षा तुम्ही त्याला जास्त शिजवलं तर तुमच्या वड्या अजिबात जमणार नाही, त्या तुटून जातील. म्हणून या टिप्स लक्षात ठेवून तुम्ही या वड्या नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट जमतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.